नमस्कार मंडळी, सर्वप्रथम माझ्या सर्व व्ह्युअर्सला भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आज भोगीच्या शुभ दिवशी मी बनवले गूळ आणि शेंगदाण्याचे मस्त सॉफ्ट आणि पौष्टिक लाडू. खरंच सांगते, इतके सोपे आणि इतके टेस्टी लाडू मी कधीच बनवले नव्हते. लाडू खास आहेत कारण फक्त २ साहित्य 10 मिनिटात तयार आणि उपवासासाठी ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. ज्यांना संकष्टी असते, एकादशी असते, गुरुवारचे उपवास असतात, त्यांच्यासाठी ही रेसिपी एकदम सोपी आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी काय केलं, शेंगदाणे भाजून घेतले आणि ते पूर्णपणे थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक कूट करून घेतला. खूप जास्त बारीक नाही, थोडे दाणेदार राहू द्यायचे, म्हणजे लाडूला छान टेक्स्चर येतं. आता दुसरा सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे काळा गूळ. मी इथे खास काळा गूळ वापरला आहे कारण तो आरोग्यासाठी खूप चांगला मानला जातो. गूळ घेतल्यानंतर मी काय केलं, तो छान किसून घेतला. हे खूप महत्त्वाचं आहे कारण गूळ किसून घेतल्यानंतर लाडू व्यवस्थित वळवता येतात, म्हणजे छान लाडू बनतात. मी मस्तपैकी या ठिकाणी एक परात घेतली आहे आणि त्यामध्ये हे दोन्ही मिक्सचर असे मिक्स करून घेते. आता तुम्ही पाहू शकता मी एकदम एकजीव करून घेतलेत, कारण गूळ लाडूमध्ये व्यवस्थित मिक्स झाला ना मग त्या लाडूची टेस्ट एकदम छान होते. जेव्हा आपण हाताने मिक्स करतो ना, हाताने मिक्स केल्यानंतर कळतं की गूळ आणि शेंगदाणे एकमेकांत मस्त मिसळलेत की नाही. थोड्या वेळाने तुम्हाला जाणवेल की मिश्रणात छान ओलसरपणा आलाय आणि आता लाडू वळायला एकदम रेडी आहे. आता छोटा गोळा घ्या, हातात दाबून लाडूचा शेप द्या आणि बघता बघता मग तुमचे मस्त सॉफ्ट आणि टेस्टी लाडू तयार. खरंच सांगते, हे लाडू बनवायला ना गॅस लागतो, ना तूप लागतं, ना भाजणी लागते, ना कढाई लागते आणि फक्त आणि फक्त 5 ते 10 मिनिटात इतके पौष्टिक आणि टेस्टी लाडू तयार होतात की एक खाल्ल्यावर दुसरा घ्यावासा वाटतो. हे लाडू उपवासासाठी योग्य आहेत, लहान मुलांसाठी हेल्दी आहेत, हिवाळ्यासाठी तर बेस्ट आहेत आणि भोगीसाठी तर एकदम खास आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणत्या उपवासाला हे लाडू बनवणार आहात आणि अशाच सोप्या झटपट रेसिपीसाठी फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. भोगीच्या हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्यांनी गोड गोड लाडू खाऊन हा दिवस एन्जॉय करा. तर मंडळी, अशा पद्धतीने फक्त 5 ते 10 मिनिटात हे मस्त पौष्टिक गूळ शेंगदाण्याचे लाडू तयार होतात. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि आम्हाला प्रेम द्यायला आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.